राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अनुलोम सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील अनुलोमच्या वस्तीमित्रांना अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांच्या पंचधातूंच्या मूर्तीचे वितरण करण्यात येत असून आज ठेंगोडा येथील अनुलोमचे वस्तीमित्र रमेश देसले यांना ही मूर्ती प्राप्त झाल्याने बुधवार दिनांक दहा रोजी सकाळी नऊ वाजता गणपती मंदिर ठेंगोडा येथून श्रीरामांच्या मूर्तीचे पूजन करून पालखीत बसवून मूर्तीची गावातून भजनी मंडळ व भाविकांच्या उपस्थितीत सन्मानपूर्वक शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सुवासिनींनी कलश घेऊन सहभाग घेतला. सदर मिरवणूक पेठ गल्ली, ग्रामपंचायत कार्यालय, पीडीपी नगर या मार्गाने सिद्धिविनायक नगर येथील वस्तीमित्र रमेश देसले यांच्या निवासस्थानी नेण्यात आली. यावेळी समुद्र यांनी पौरोहित्य करीत वेदमंत्रांच्या उच्चाराने मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून अनुलोमचे तालुका समन्वयक गोसावी यांच्यासह नामपूर येथील वस्तीमित्र दिनेश वाणी यांच्या हस्ते रमेश देसले यांना श्रीराम मूर्ती व देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आलेले संदेशपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी अण्णाभाऊ अहिरे, संजय गोसावी, माधव निकम आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी भाजपाचे भारत निर्भवणे, किशोर कोठावदे, समाधान भास्कर व गावातील पप्पू शेवाळे, वसंत शिंदे, दीपक शिंदे, हर्षल कोठावदे व लोहनेर ठेंगोडा परिसरातील भजनी मंडळ आदींसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.